डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.
कैलासवासी संतोषांना देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो. या जन आक्रोश मोर्चामध्ये जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो. सर्वांना संबोधित करण्यासाठी देशमुखांच्या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्यासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये तब्येत बरी नसताना उपस्थित असणारे आमचे दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ, संतोष अण्णा देशमुख यांचा 9 डिसेंबर रोजी अपहरण करून खून केला गेला. त्या क्षणापासून आजपर्यंत आपण सर्वजण ताकदीनं याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय. पहिला मोर्चा रेणापूरमध्ये झाला, दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीत झाला, पुण्यात झाला, पैठणमध्ये झाला, काल जालन्यात झाला आणि आज धाराशिवमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे, सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला 302 मध्ये ऍड केला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आपली मागणी. महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्त अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना कोर्टाने विचारलं की 24 दिवस तुम्ही काय करत होतात?
मग माझ्या या पोलीस यंत्रणा चालवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय? यांचा मर्डर झाला, किडनॅपिंग झालं, त्याला आज किती दिवस उलटलेत ही जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास 35 दिवस या घटनेला झालेले आहेत. 35 दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे 7 आरोपी आहेत, 7 मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तरी यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे CDR का तपासले जात नाहीत? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या 7 आरोपीला पकडून चालणार नाही, या 7 आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातलं पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला 302 मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही SIT नेमली, SIT मध्ये 9 लोक घेतले ते बीड जिल्ह्यातले, एकच अधिकारी बाहेरचा आहे. परत एक स्टेटमेंट बघितलं गेलं की 2 अधिकारी काढले, कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही. पण SIT मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानंच या पदावर बसले, त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत. गळ्यात हात टाकतेत, डान्स करतेत, असले अधिकारी यांची चौकशी काय करणार? तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा. न्यायालयीन चौकशी केली जाईल म्हणलात, न्यायालयीन चौकशीचं काय? आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकशा चालू आहेत. माझ्या बघण्यात माझ्या ऐकण्यात तरी 2च आहेत. न्यायालयीन चौकशी कुठे आहे? न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही. आणि अण्णा आपण मुख्यमंत्र्याला भेटा गेलात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना विचारलंय. मग आता कधी नेमणार आहेत? सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर. तुम्हाला जर उज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट मी बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे, नाही नेमलं तर खासदार या नात्यानं मी त्याच्यात त्यांची फीस भरून त्यांना त्याच्यात हजर व्हायला लावेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो. नुसती जिम्मेदारी घेऊन कुणाचं भागणार नाही. तर खराच जर तुम्हाला त्याच्या मुळाशी जायचंय तर याच्यातला मास्टर माइंड त्याच्यामध्ये आड झाला पाहिजे.